नमस्कार पाटील साहेब, नमस्ते.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो बघत आहे. शेतकरी मित्रांनो, दोन किलो ह्यात बी बसू शकतं असं किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं टोकन यंत्र आहे. पंधरा सेंटीमीटर मिनिमम तुम्ही टोकन करू शकता. हाय क्वालिटीचं मशीन आहे. सीड साईज दोन सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर चालू शकतं असं किसान क्रॉपचं मशीन आहे. विथ स्टील, स्टेनलेस स्टील म्हणजे त्याचे दात आहेत. दोन वर्ष टोकन यंत्राला वॉरंटी आहे शेतकरी मित्रांनो. शासकीय सबसिडी पन्नास टक्के शेतकरी मित्रांनो आहे. ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही अर्ज आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीनमध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्तीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण टोकन यंत्र पेरणी चालू झालेली आहे. टोकन यंत्र विविध प्रकारच्या आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. तर पाटील साहेबांनी कोल्हापूरवरून येऊन चार मशीन आपल्याकडे बुकिंग केलेले आहेत. मशीन त्यांनी घेतले आहेत, बुकिंग नाही, मशीन घेतलेलंच आहे. त्यांना इथून ट्रान्सपोर्टला मशीन पाठवायचं आहे. त्यांनी शंभर टक्के पेमेंट देऊन मशीन बुकिंग केलेलं आहे आपल्याकडं. तर मशीनची माहिती त्यांची काय काय, त्यांनी कुठं कुठं मशीन बघितल्या, काय काय आहे, आपल्या त्रिमूर्तीचे व्हिडिओ ती नेहमी बघत असतात. त्यांचं नाव आपण जाणूया. तर साहेब नमस्ते, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल त्रिमूर्तीकडून तुम्हाला हार्दिक अभिनंदन. तुमचं नाव सांगा.
अमोल पाटील, पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. त्रिमूर्ती एजन्सीला आम्ही प्रत्येक वेळेला व्हिजिट देत असतोय. यांच्याकडं चांगल्या प्रकारचं प्रकाश कंपनीचं मळणी मशीन मिळते. आम्ही मळणी मशीन घेऊन गेल्यानंतर टोकणी यंत्र आम्हाला मिळालं, माहिती त्यावेळेला मिळालेली. त्यावेळेला आता कोल्हापूरहून येऊन आम्ही टोकणी यंत्र घेऊन गेलेलो आहे. चांगल्या प्रकारची <clears throat> सुविधा देतात वाघसाहेब प्रत्येक वेळेला. मार्गदर्शन एक नंबर आहे. फोनवरनं कॉन्टॅक्ट केला तरीसुद्धा काय अडचण आली शेतकऱ्यांना तरीसुद्धा <clears throat> प्रत्येक वेळेला का मार्गदर्शन मिळते, सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन मिळते. शेतीबद्दल उत्कृष्ट असं <clears throat> कधी बी व्हिजिट द्या. एन एच फोर लगत दुकान आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तुमचं नाव काय? संपूर्ण तुमचं नाव सांगा.
शशिकांत निवृत्ती पाटील.
शशिकांत निवृत्ती पाटील.
पाटील.
हा हा तुमचं गाव सगळं संपूर्ण सांगा.
शशिकांत निवृत्ती पाटील, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हा, तुम्ही मशीन कोणतं बुक केलंय?
आम- आम्ही
किसान क्रॉप.
किसान क्रॉपचं मशीन खरेदी केले आहे. चार मशीन घेतलेले आहेत. सध्या आता मजुरांची टंचाई असल्यामुळे टोकन यंत्र आम्हाला घेणे गरजेचंच आहे आणि त्यामुळं आम्ही ते टोकन यंत्र खरेदी केलेले आहेत.
बर, आणि तुम्ही आता कशा कशाला मशीन चालवणार आहे टोकन यंत्र आता तुम्ही?
टोकन यंत्र सोयाबीन, भुईमुग, परत अ, आपले माळव्यांसाठी मक्का, ह्या स- खरीप रब्बी पिकासने आम्ही वापरणार आहे.
बरं, ते साहेबांचं नाव सांगताय.
नमस्कार, मी संदीप निवृत्ती पाटील, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हा. हा हा,
हे टोकन यंत्र मी पेरणीसाठीच घेतलेलं आहे.
हा.
मजुरांची कमी असल्यामुळे, टंचाई असल्यामुळे आम्ही टोकन यंत्राकडे वळलेलो आहे.
हा. हा हा
हे टोकन यंत्र आम्ही यूट्यूबद्वारे Krushi Kranti या यूट्यूब चॅनलवर आम्ही सर्च करून पाहिलेलं आहे.
हा. हा.
मजुरांची कमी संख्या असल्यामुळे याच्याकडे आम्ही वळलेलो आहे.
तर
हे सर्वांनी ह्याच्याकडे वळण्याला यायला पाहिजे,
प्राधान्य द्या.
हा प्राधान्य.
प्राधान्य द्यावे.
तर शेतकरी मित्रांनो, पाटील साहेबांनी चार मशीन घेतलेले आहेत, वेगवेगळ्या कंपनीच्या मशीन बघितलेल्या आहेत.
बघितलेलं आहे.
त्या मशीन आपल्या आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवलेलं टोकन यंत्र आहे. शेतकरी मित्रांनो, दोन वर्षाची वॉरंटी आपण टोकन यंत्राला देतो. दोन वर्षाचे जे पुढचे दात असतात ते स्टेनलेस स्टीलचे असतात, मेन दातच आहेत. तर त्याला आपण दोन वर्षाची वॉरंटी कंपनीतर्फे किंवा आम्ही कंपनीने नाही दिली तर आम्ही स्वतः देतो, काय प्रॉब्लेम आला तर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नम्र विनंती आहे की टोकन यंत्र खरेदी करताना मेक इन इंडियाचं टोकन यंत्र आणि ज्या टोकन यंत्र खरेदी करताय त्याच्या अटॅचमेंट, त्याचं स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत का, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट मिळतात का, त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करताना जर कोणाला मशीन पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट घरपोच डिलिव्हरी देण्याची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. तर कशी सुविधा आहे, त्यांना किती रुपये किंमत आहे, आपण लास्टला त्यांच्याकडूनच आपण ऐकू मशीन कितीला घेतलेलं आहे त्यांनी. तर तुमचं नाव सांगा.
हॅलो, नमस्कार.
हां.
माझं नाव प्रशांत जयवंत खामकर, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां. हां, बरं, तुम्ही मशीन कुठं कुठं बघितल्या आणि हीच मशीन का चॉईस केलं?
आम्ही तुमचे मशीन यूट्यूबला बघितले, तुमच्या दुकानच्या नावानं पहिले बघितले, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला फोन केला होता.
हां. हां हां.
त्याच्यासाठी माहिती घेण्यासाठी आज आम्ही इथंपर्यंत आलो आणि इथं आल्यानंतर हे आम्हाला मशीन अगदी एकदम पसंत होतच आहे.
हां.
हे कशासाठी घ्यायचं तर हे आज काय सगळीकडे सगळ्यांची सारखीच झालेली परिस्थिती की मजूर कामाला मिळत नाही.
हां. हां. मिळत नाही, बरोबर आहे.
ह्या गोष्टीसाठी आम्ही ही मशीन आम्ही घ्यायला आलो. फक्त कसं आहे, आम्हाला एक तुमच्याच दुकानातून खरेदी करायची आहे की तुमचे खात्री आहे की बाबा मेंटेनन्स आला, काय झाला, काय प्रॉब्लेम झाला, तर या गोष्टीसाठी आम्ही इथंपर्यंत आलोय.
हां. हां. बरोबर. बरोबर.
कोल्हापूरपासून इथंपर्यंत येऊन आम्ही ह्या चार मशीन घेऊन निघालो.
बरोबर आहे. बरं, आता तुम्ही आपल्या कोल्हापूरवरून सातारामध्ये आलंय, जी तुम्ही युट्यूबला बघितलं तीच दुकान आहे का? स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत का? बघितलं असेल, खात्री केली असेल.
केले की केले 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 ही खात्री काही केलेली आहे.
हा.
यापूर्वी सुद्धा आम्ही तुमच्याकडून मटेरियल नेलेलं आहे, म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो.
हा. तर मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट मिळतात, त्याचं स्पेअर पार्ट मिळतात. मेक इन इंडियाचं मशीन आहे, याला पाच हजार आठशे रुपये गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते.
शेतकरी मित्रांनो, पाच हजार आठशे रुपये गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं साडेतीन इंच, चार इंच, पाच इंच, सहा इंच अशा वेगवेगळ्या मशीन आपल्याकडं टोकन यंत्र आहे, मेक इन इंडियाचे आहेत. खत बीवालं पाहिजे असेल तर खत बीवालं बी आहे. ह्याची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल पूर्णपणे मशीन कसं फिटिंग करायचं, मशीन घेतल्यापासून तुम्हाला फिटिंगची व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवणार. म्हणजे कोणी मशीन घेतलं तर कसं मशीन फिटिंग करायचं, कसं चालवायचं, पूर्णपणे आम्ही माहिती देत असतो शेतकरी मित्रांनो. तर मशीन आता पाटील साहेब, तुम्ही मशीन खरेदी केलेलं आहे, एक मशीन तुम्हाला कितीला बसलं? मशीनची किंमत साडेनऊ हजार रुपये आहे, तुम्हाला डिस्काउंट ऑफर देऊन कितीला दिलं मशीन तुम्हाला?
सात हजार पाचशे.
हा, सात हजार पाचशेला मशीन त्यांना दिलेलं आहे, पण अं, खतबीवाला दिलेला आहे. तर त्यांना हे मशीन त्यांना साडेसहा हजार रुपयाला आपण दिलेलं आहे मित्रांनो. साडेसहा हजार रुपयाला खा सा ही दिलंय तुम्हाला खत.
चालेल. आणि खत खत खतासहित साडेसात हजार रुपये.
हा हा खतबीवाल्याचं साडेसात हजार. तर साडेसहा हजार रुपयाला मशीन त्यांना डिस्काउंट ऑफरमध्ये दिलेलं आहे. त्याच्याबरोबर बिलं फ्री दिलेले आहेत आम्ही तुम्हाला एक्स्ट्रा. त्या मशीन बरोबर येते बिलं, त्यापेक्षा एक्स्ट्रा दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ॲडजस्ट करताना पूर्णपणे मशीन खोलायची गरज नाही. पूर्णपणे तुम्हाला की एक स्क्रू केला की तुमचं अंतर कमी जास्त, असं टेक्नॉलॉजीनं मशीन तयार केलेलं आहे. एकदम वजनाला हलका आहे. खरेदी करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही सब कॉन्टॅक्ट करा, फोन करा. सबसिडीची पूर्णपणे माहिती तुम्हाला मिळेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. पाटील साहेबांचं हार्दिक अभिनंदन. आपल्या त्रिमूर्तीमधून त्यांनी मशीन खरेदी केलेलं आहे. नमस्ते, नमस्ते.